मित्रांनो, Big Boss Marathi च्या आजच्या 8 ऑगस्टच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आर्या जी आपली सर्वांची लाडकी रॅपर आहे ती ट्रॉमामध्ये गेलेली आहे आणि त्याचं कारण एकदम भलतं आणि सलतं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. असं कारण आपण याआधी बिग बॉसच्या चारही सीझनमध्ये बघितलेलं आहे आणि पाचव्या सीझनमध्ये देखील आपल्याला तोच रट्टा बघायला मिळतोय. आर्याला आता अचानक आपल्या Vaibhav Chavan यांच्यावर प्रेम जडलेलं आहे. त्या दोघांमध्ये संभाषण असं होतं की मला नॅचरली तुझ्याकडे अट्रॅक्शन आहे अशी आर्या वैभवला म्हणते. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आर्याची गडबड काही चाललेली, तिला कोणी कुठेही भाव देत नाही आणि नवीन स्टोरी लाईन तयार होण्यासाठी आर्या हे नाटक करते असे सगळे प्रेक्षक म्हणताय. वैभव आर्याजवळ येतो आणि म्हणतो की मी तुला आजपर्यंत असं कुठल्याही प्रकारचं इंटेन्शन दिलं नाही किंवा कुठलाही सिग्नल दिला नाही की तुला माझ्याकडनं अट्रॅक्शन व्हावं. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे Vaibhav आणि Irina यांच्यामधली जवळीक वाढत चाललेली आहे. Irina ही रशियन असल्या कारणामुळं रशियन आणि मराठी माणसाची जोडी लोकांना भावते आहे आणि त्यामध्येच सगळे प्रेक्षक म्हणताय की आर्या आता कुठं दिसत नाही, आर्याला स्क्रीन टाईम भेटत नाही, त्यामुळे आर्याचा हा नवीन प्लॅन आहे बिग बॉसच्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी रिलेशनशिप कार्ड खेळण्याचा. त्या दोघांमध्ये भरपूर संभाषण झालं. तसेच आर्या ट्रॉमामध्ये देखील गेलेले आहे. आर्याजवळ आपल्याला अभिजित सावंत आणि योगिता चव्हाण थांबलेले दिसतात आणि ती प्रचंड आजच्या एपिसोडमध्ये रडत असते. आज आपल्याला पूर्ण स्टोरी काय आहे आजच्या भागामध्ये कळणार आहे. बघत राहा आपला बिग बॉस आणि आपल्या Informative Ganaji चॅनलला सबस्क्राईब देखील करा.